काय भाव गेला भाऊ?
3556.
3556 रुपये. कुठला माल आहे? सुपर माल आहे मित्रांनो, एक सारखा कलर, सुपर माल. काय भाव गेला भाऊ?
3500.
3500 रुपये. कुठला माल?
लोणवाडी.
लोणवाडी. हा मीडियममध्ये मित्रांनो बघू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासिटी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 ऑगस्ट 2024, वार सोमवार आणि सायंकाळचे 4 वाजले. तुम्ही बघू शकता आज सायंकाळच्या मार्केटला सुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी झाली. दोन शेड भरलेले, हे पण आणि हे 2 नंबरचं शेड भरलेलं आहे. मित्रांनो चला बघूया आजच्या सरासरी कांद्याला काय बाजारभाव चालू आहे हे आपण जाऊन बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण वेळोवेळी तुम्हाला अपडेट भेटत जातील बाजारभावाचे. तर चला जाऊन बघूया आज सरासरी काय चालू आहे कांद्याची. शेतकरी मित्रांना विचारून बघू काय भाव गेला. काय भाव भाऊ? काय भाव गेला?
3450.
3450 रुपये. काय भाव गेला काका? काय भाव गेला? 3445. हा पण आहे मीडियममध्ये, थोडा बुडका आहे. काय भाव गेला? 3475. सरासरी चालू आहे मित्रांनो, अजून निलाव या बा टाकायचं काम चालू आहे. हा एक सुपर माल आहे मित्रांनो. काय भाव गेला? काय भाव गेला?
3400.
3402. गोल्टी मित्रांनो. काय भाव? काय भाव गेली?
3325.
3325 रुपये गोल्टी गेली. हा एक सुपर माल आहे ट्रॅक्टर माल. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला? 3536 रुपये. सरासरी 34 35 34 35 चालू आहे मित्रांनो आज. काय भाव गेला भाऊ?
3500.
3500 रुपये. कुठला माल आहे?
बहादुरी.
कुठला?
बहादुरी.
बहादुरी. हा एक मीडियम मध्ये मित्रांनो, मिक्स माल मध्ये सुपर माल आहे मित्रांनो. बघू काय भाव गेला भाऊ?
3556.
3556 रुपये. कुठला माल आहे? सुपर माल आहे मित्रांनो, एक सारखा कलर, सुपर माल. काय भाव गेला भाऊ?
3500.
3500 रुपये. कुठला माल?
लोणवाडी.
लोणवाडी. हा मीडियम मध्ये मित्रांनो बघू. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला? 3400. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
3565.
3565. हा मीडियम मध्ये गोल्ट आहे. काय भाव गेला?
36.
3600 रुपये गोल्टा.
सरासरी मित्रांनो जर बघितलं 34, 35, 36 रुपये आजचा रेट चालू आहे. सुपर क्वालिटी, सुपर माल आणि सुपर भाव चालू आहे. पिंपळगाव बसवंतमधील 4 वाजताचे निलाव आहे. मित्रांनो, गर्दीचं आवक जरी असली तरी आज रेट आहे ते टिकून आहे. उद्या मार्केट बंद आहे, त्याच्यामुळं
लागले कोण बाकीचे सात लागले.
मीडियम क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. बघू काय भाव, काय भाव गेला भाऊ?
3460.
कुठला माल आहे?
सरले दिवे, सरले दिवे.
देवळा साठा ना? कुठला आहे?
कळवण.
कळवण.
दुसरं
हा बघू मीडियममध्ये काय भाव गेला भाऊ?
3400.
3400 रुपये. कुठला आहे माल?
बेलबार.
बेलबार. सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो. काय भाव गेला भाऊ? 34.5. काय भाव गेला?
33.
3351. कुठला आहे माल?
कळवण.
हा पण मीडियममध्ये. काय भाव गेला बा? काय भाव गेला?
3451.
3451. सरासरी मित्रांनो जर बघितलं 33, 34, 35, 36 असा रेट चालू आहे आज. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.